नमस्कार मित्रांनो, ask insurance म्हणजे जीवन व आरोग्य विमा हे आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे आणि आपण या चॅनलच्या माध्यमातून वेळोवेळी वेगवेगळे insurance related, mutual fund related आणि अन्य गुंतवणूक प्रकारांशी रिलेटेड व्हिडिओज घेऊन येत असतो. आपल्याला आमचे व्हिडिओ आवडतात, आपण त्याचे भरपूर व्ह्यूज देतात, पण आपण अजूनही त्याला सबस्क्राईब करत नाही आहे, त्याला लाईक करत नाही आहे. लाईक एक सिंगल बटन आहे, ते पण आपल्याला दाबत नाही आपण. तेव्हा जास्तीत जास्त लाईक करा आणि ही माहिती शेअर करा, कारण अजूनही यूट्यूबवरती येणाऱ्यांची संख्या खूप कमी आहे आणि त्यामुळे तुमचे जो मित्रपरिवार आहे त्यांना जर व्हॉट्सअपवरती किंवा इतर अन्य मार्गाने जर तुम्ही या यूट्यूब व्हिडिओची लिंक जर शेअर केली तर ते आपल्या आपल्या ठिकाणी यूट्यूब नसताना पण डाउनलोड करून ती लिंक बघून ही माहिती जी आहे त्यांच्यापर्यंत पोचू शकेल. तुमच्या नातेवाईकांमध्ये बऱ्याच लोकांनी मेडीक्लेम घेतला असेल, तुम्हीही मेडीक्लेम घेतला असेल असं मी गृहीत धरून हा व्हिडिओ केला आहे. पण जर तुम्ही मेडीक्लेम घेतला नसेल तर आम्ही आपली मदत जरूर करू, 100% मोफत करू, कुठलाही त्याच्यासाठी चार्ज घेणार नाही. तुमच्यासाठी एक सुंदर उत्तम मेडीक्लेम शोधून देऊ. त्या मेडिक्लेममध्ये संपूर्ण बेनिफिट्स जे मागच्या एका व्हिडिओमध्ये मी मांडले होते, 17 बेनिफिट्स किमान असायला हवेत, तेवढे सगळे बेनिफिट असणारी पॉलिसी तुमच्यासाठी आम्ही निवडून तुम्हाला देऊ आणि तुम्ही ती पॉलिसी ऑनलाईन घेऊ शकाल. आपल्या पॉलिसीमध्ये सर्वसाधारणपणे जी कव्हरेजेस असायला हवी आहेत ती कव्हरेजेस मी काही इथं मांडली आहेत. सिंगल स्टँडर्ड AC room तुम्हाला पाहिजे, तुमचा मेडिक्लेमनी 100% कॅशलेस सुविधा दिली पाहिजे. आता तर कॅशलेसमध्ये पण आणखीन वेगवेगळ्या प्रकारचे कॅशलेस आलेले आहेत. म्हणजे कॅशलेसमध्ये जो तुमच्याबरोबर एक माणूस तिथे राहतो त्यालाही चांगली बेड मिळेल झोपायला आणि त्याला आणखीन चांगल्या फॅसिलिटीज मिळतील. सकाळी टूथब्रश मिळेल, टूथपेस्ट मिळेल, अशा पण सोयी काही कंपन्यांनी केल्या आहेत. दुपारचं जेवण, लंच ह्या पण गोष्टी तिथे प्रोव्हाइड करतात. त्याच्यामुळे कसं आहे की हॉस्पिटलमध्ये पण माणूस घरच्यासारखा सगळी काही गोष्टी तिथे करू शकतो. तेव्हा अशा पद्धतीचे मेडीक्लेम इन्शुरन्स अशा प्रकारची कव्हरेजेस पण देत आहेत. अर्थात तुम्ही जर तुम्हाला तुमच्या एक्झिस्टिंग म्हणजे जो तुम्ही ऑलरेडी घेतलेला असेल किंवा नव्याने तुम्ही काही दिवसापूर्वी घेतला असेल किंवा खूप वर्षापासून तुमचा मेडीक्लेम चालत आला असेल तर अशा मेडिक्लेमच्या पॉलिसी जर तुम्ही आम्हाला शेअर केल्या आणि तुमचा जो फॉर्म तुम्ही प्रपोजल फॉर्म भरला होता तोही आम्हाला शेअर केला, तर आम्ही तुम्हाला तुमच्या मेडिक्लेममध्ये कुठली कुठली कव्हरेजेस आहेत, हिडन कव्हरेजेस कुठली कुठली आहेत, त्याच्यामध्ये आणखीन काय काय तुम्हाला मिळू शकतं, तुम्ही काय काय अवेल करू शकता, तुम्हाला माहिती मिळाली असेल नसेल तेव्हा तुम्ही आम्हाला जर शेअर केली तर आम्ही तुम्हाला त्या माहितीबद्दल संपूर्ण सखोल माहिती तुमच्या पॉलिसीची काढून तुम्हाला देऊ की जेणेकरून तुम्ही ती पॉलिसी चांगल्या पद्धतीने युटिलाइज करू शकाल. पॉलिसीमध्ये खूप सारे असे हिडन बेनिफिट असतात जे बरेचदा तुमच्याकडे जेव्हा तुम्ही पॉलिसी घ्यायला जाता त्यावेळेस तुम्ही वरवरच्या गोष्टी बघता आणि पॉलिसी विकत घेता. आणि जर जानेवारी, फेब्रुवारी, मार्चमध्ये जर पॉलिसी विकत घेतली असेल तर बरेचदा लोक त्या पॉलिसीकडे फारसं जास्त लक्ष देत नाहीत. ते फक्त त्या पॉलिसीकडे एक टॅक्स बेनिफिट देणारी पॉलिसी म्हणून बघतात आणि तुमचे पैसे इन्व्हेस्ट करतात. तेव्हा कृपया मेडीक्लेम पॉलिसी ही अतिशय जीवनावश्यक वस्तूमध्ये आता समाविष्ट झालेली आहे. पूर्वी आपण असं म्हणत होतो अन्न, वस्त्र, निवारा एवढ्याच तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत, पण आता आपण असं म्हणतो अन्न, वस्त्र, निवारा, मेडीक्लेम आणि टर्म इन्शुरन्स, आणि आणखीन एक जोडलं तर फायर इन्शुरन्स तुमच्या घराचा, कारण हल्ली आगी पण खूप लागतात आणि त्याच्यामुळे या 4-5 गोष्टी जर 3 गोष्टी ॲड केल्या अन्न, वस्त्र, निवारामध्ये तर याही गोष्टी महत्त्वाच्या आहेत आणि आयुष्यामध्ये या गोष्टींची गरज पडते. आणि आपल्याकडे बरेचदा जेव्हा अशा कुठल्या घटना घडतात त्यावेळेस आपल्याकडे अशा प्रकारचा इन्शुरन्स नसतो. तेव्हा कृपया माझी आपल्याला विनंती आहे की आपण जास्तीत जास्त या पर्टिक्युलर गोष्टीकडे लक्ष द्यावं आणि आपला मेडीक्लेम कसा आहे, आपल्याला तो कुठल्या कुठल्या फॅसिलिटीज देऊ शकतो त्याची सखोल माहिती ऑनलाईन तर तुम्ही घेऊ शकता, पण त्याच्यामध्ये काही फाईन प्रिंट्स असतात की बरेचदा काय होतं की मेडीक्लेम जेव्हा आपण घेतो त्यावेळेस आपल्याला बऱ्याच गोष्टी माहितीच नसतात. त्याच्यातल्या खूप साऱ्या गोष्टी अशा आहेत की ज्या तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगता तर येतील, पण त्याच्यासाठी व्हिडिओ 2 तासाचा होईल आणि तुम्ही तो बघणारही नाही. तेव्हा तुम्हाला सुटसुटीत 5-6 मिनिटाचा व्हिडिओ बनवायचा असेल तर काही गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला वैयक्तिक पातळीवरती फोन करून समजून घ्याव्या लागतील आणि तुम्ही जर फोन केला तर आपण तुम्हाला ती फोनची सर्व्हिस फ्रीमध्ये उपलब्ध करून देऊ. तुमची संपूर्ण माहिती जर तुम्ही शेअर केली तर त्या माहितीच्या आधारे त्या तुमच्या पॉलिसीमध्ये काय काय बेनिफिट्स तुम्हाला मिळू शकतात ते संपूर्ण बेनिफिट आपण तुम्हाला चांगल्या पद्धतीने समजावून देऊ की जेणेकरून तुम्ही तुमच्या मेडीक्लेम पॉलिसीचा पुरेपूर उपयोग करू शकाल. आणि सोबत तुम्हाला जर उद्या काही आजारपण आलं तर त्या आजारपणाच्या वेळेस तुम्हाला कशा पद्धतीने क्लेम फॉर्म भरायला पाहिजे त्याचा पण मी एक व्हिडिओ सेपरेट केलेला आहे.
की आपला क्लेम फॉर्म कसा भरला पाहिजे. मी तर म्हणतो आधी प्रपोजल फॉर्म उत्तम प्रकारे जर भरला तर क्लेम फॉर्म उत्तम प्रकारे भरायची गरजच पडत नाही, कारण तुमच्या प्रपोजल फॉर्ममध्येच सगळं काही दडलेलं असतं. तेव्हा मित्रांनो, आपला मेडीक्लेम घेताना कुठल्याही व्यक्तीनी, एजंटनी, कुठल्याही मीडिएटरनी जर सांगितलं की तुम्ही या कागदावर सही करा आणि तुमचा मेडीक्लेम आम्ही तुम्हाला देतो, तेव्हा असा मेडीक्लेम मुळीच घेऊ नका. आपल्या मेडिक्लेमचा फॉर्म स्वतः पहिल्या पानापासून शेवटच्या पानापर्यंत व्यवस्थित वाचा. त्यामधल्या ज्या गोष्टी आहेत त्याची योग्य उत्तरं द्या, समर्पक उत्तरं द्या. काही ठिकाणी असं असेल की तुम्हाला एखाद्या प्रश्नाचं उत्तर किंवा तो प्रश्नच व्यवस्थित समजला नसेल तर तो समजून घ्या आणि समजून घेऊन त्याचं उत्तर द्या. कारण बघा, तुम्ही जे काही प्रश्नाचं उत्तर देणार आहे त्या प्रश्नाच्या उत्तरावरती तुमचा उद्या ज्यावेळेस कुठला त्या पर्टिक्युलर आजाराचा किंवा त्या पर्टिक्युलर हेडमध्ये जे काही लिहिलं आहे त्याचा जेव्हा क्लेम येईल तेव्हा तुम्हाला तो क्लेम मिळेल किंवा खूप फाईट करावी लागेल त्या क्लेमसाठी, हे डिसाईड होईल जर तुम्ही उत्तम फॉर्म भरला असेल. आणि जर उत्तम फॉर्म भरला असेल तर मग क्लेम फॉर्मसुद्धा भरणं हे अतिशय सोपं काम आहे आणि कोणीही करू शकेल. फक्त त्याचा फॉर्म जो आहे, मेडीक्लेम घेतानाचा जो फॉर्म आहे तो अतिशय उत्तम पद्धतीने भरलेला असला पाहिजे. मग तुम्हाला कुठली कोर्ट कचेरी करावी लागणार नाही, कुठं जावं लागणार नाही आणि तुमची कंपनी हसत हसत तुमचा क्लेम सेटल करेल आणि तुम्हाला मेडिक्लेमचा पूर्णपणे लाभ मिळेल. त्या मित्रांनो, माझे व्हिडिओज आपण बघतात त्याला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे व्हिडिओज पोहोचवा, जेणेकरून लोकांना मेडिक्लेमबद्दल संपूर्ण माहिती मिळालेली असेल. धन्यवाद.